नमस्कार. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा वारला आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. काय, आपलेही मूल 6 वर्षांचे झाले आहे? त्याला चांगले व दर्जेदार शिक्षण कोठे मिळेल हा प्रश्न पडला आहे? तर मग चिंता सोडा आणि आजच आमच्या जिल्हा परिषद शाळेला भेट द्या. कारण तुम्हाला इथे मिळणार आहे चांगले आणि दर्जेदार शिक्षण, तेही अगदी मोफत. हो, अगदी मोफत, मोफत, मोफत. चला तर मग आमच्या जिल्हा परिषद शाळेची वैशिष्ट्ये जाणून घेऊया.
मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, शिष्यवृत्ती लाभ, दर्जेदार शिक्षण.
विज्ञान प्रदर्शन, बाल आनंद मेळावा, आठवडी बाजार अशा विविध उपक्रमाचे आयोजन. नाटिका, अभिनय, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. नवोदय शिष्यवृत्ती, मंथन आदी परीक्षांची तयारी व मार्गदर्शन. विद्यार्थी वक्तृत्व कलेच्या विकासासाठी विविध वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन. संपूर्ण परिसर CCTVच्या सानिध्यात. आकर्षक शालेय परिपाठ. शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ई-लर्निंग सुविधा. चला तर मग आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करूया, कारण आमची शाळा आहे सुंदर व गुणवत्तापूर्ण शाळा. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या जिल्हा परिषद शाळेतच निश्चित करा.
आमच्या शाळेतील प्रशिक्षित शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आपल्या पाल्याचे भविष्य निश्चितच उज्ज्वल होईल यात शंका नाही. तर मग विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत व्हा.